पुढे आलं.
हे वासाच्या खाली आता.
ह्याच्या आतमध्ये का? ह्याच्या.
हे सेंटरमध्ये.
आहे धामीनच.
हे वासा नाही का इथं खाली?
आम्हाला बघितला नाही आतमध्ये, मग परत गेला.
तुमचं दोघांचं लक्ष आहे ना तिकडून?
हो.
लक्ष ठेवा. पण मला सांगा आता काढणार कसं? हे तर जड असेल.
ये बाळा, ये खाली काढ हे.
साप कसल्या कलरचा आहे?
धामी नाही.
धामी नाही हो.
तुम्ही माग हे तसलंच.
धामण आहे. हा, तसलंच आहे ना.
हा.
चान्स कमी आहे जरा, लय चपळ असते आणि आपलं सामान खूप जास्त आहे.
हा.
बघू भेटली तर काढा. ती पळणार, फक्त लक्ष ठेवा सगळ्यांनी. थोडी जरी दिसली तर मला लगेच आवाज द्या.
नाही, ते ऑल तुमच्या आतमध्ये.
अरे ताडपत्री मस्त तो जमा याला तो.
दादा, तुम्ही इकडून आलेला बघितलं होतं का?
काय ते होतं तिथून इकडे आलं.
हे इकडे आलं हे. हे बघा. हे
हा, थांबा थांबा, लक्ष ठेवा.
हे इकडे आलं. तिकडे तिथे तिकडे येऊन राहिलं. हे हे आलं.
भैया,
लगे बावी लवकर.
लय गेले अडकून. आतमध्ये गेलंय. तर खूप आतमध्ये गेली आहे. सामान आहे आतमध्ये खूप जास्त आणि शेपटी आहे. सोडली तर सामान भेटणार नाही. हे सगळे कामगार लोक इथं काम करतात ते.
भरपूर सामान आहे तिकडे आतमध्ये, सोडले तर नाही भेटणार ते.
हा, नाही भेटणार ना?
नाही भेटणार, भरपूर सामान आहे तिकडे.
भरपूर सामान आहे.
लय सामान येतो.
तर कामगारांना काम करायचं मित्रांनो.
नाही, सामान जास्त नाही आहे.
मस्त बिनविषारी साप आहे, पण मोठा असल्यामुळे सगळे घाबरतात. आतून पकडते, एकाला पाठवते आतमधून.
किधर है?
ये इधर है.
किधर है मैं?
वो देखो, ये बहुत नीचे ये.
हो गया है ना मग? हो का, इथं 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 समोर समोर इथं आहे.
हे बघा, हे खाली.
सर, हे एवढं जवळ येतात काय?
त्याला काय ते हातात धरलं त्यांनी.
आपल्याकडे लक्ष द्या ना थोडं.
सरका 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 सरका.
आतमध्ये वळते ना ते.
हा, तर पाठीमागून ना
ते मागं नाही का एक वेळा.
येऊ, थोडा दम खाऊ द्या.
हो का, ते बंद करते ना. ते बघा, ते बघा, तसं भिंगास.
तिकडे दे तू मामा.
हे लोखंडाचं ठेवा दादा.
ते काढून घे रे बाळा.
थांबा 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 थांबा, काढ रे.
काय आरामात होऊ द्या. काय नाही ते ते हा, बरं.
थांबा. हा ना सर, आ जाऊ.
घ्या दादा, हे पण घ्या आणि तिकडचं पण घ्या.
ये तो ऊपर से गिर रहा था, इसको ऊपर ही.
हाँ भैया,
हाँ, उधर.
हाँ, ये हम इधर बाहर ये ला रहे थे ना, इसलिए.
सांप कैसे दिखाई दिया आपको? सामान ला रहे थे.
हाँ,
हाँ.
बाहर निकला तो वो आता.
आप सब लोगों ने ध्यान बहुत अच्छे से रखा था, दो इधर दो उधर,
हाँ,
हाँ.
वो
इसलिए
इसकी वजह से मिला.
इसलिए तो मिला वो, नहीं तो नहीं मिलता था ना.
तो हाँ.
हाँ, नहीं तो नहीं मिलता. ये ले लो ये फली.
तू वर कशाला आला?
मालकाची
मला कुजबुजी करते पाठीमागून.
मालक
पाठीवरून शेपटी फिरवली, शाबासकी देतो.
आता काय होणार? शाबासकी देतोय काका, म्हणतात पाठीवरून शेपटी फिरवतोय, शाबासकी देतोय तुम्हाला.
हा.
तर धामण सापामध्ये कुठला काटा नसतो. बघा इकडून तोंड आले, हे बघा इथे.
तो
आप भी ठंडा.
आपके इधर चूहे है क्या?
हाँ, चूहे तो होंगे.
ये तो रहेंगे
इतना जंगल है तो
है ना चूहे बहुत ज्यादा.
पाठीमागे नदीच आहे म्हटल्यावर काय?
और
तो ये भी है.
सबसे पहले मैंने देखा उसको.
ये सांप से आपको डरने की जरूरत नहीं है, डरो मत, आप एक जगह पे खड़े रहो, भागो मत. अरे वा, आमचे मित्र आले.
कुठला कॉल केला यांनी?
<laughs> तर धामण साप आहे मित्रांनो, बिनविषारी, इंग्लिशमध्ये रॅट snake. हे गोडाऊन असल्यामुळे ते सगळे सामान आहे आणि सामान असल्यामुळे त्यात तुम्हाला माहिती आहे उंदरं कॉमन आहेत. सामान असेल तर उंदीर खूप जास्त प्रमाणात असतात आणि उंदरांची शिकार करण्यासाठी हा साप इथे आला असेल आणि त्यांचं लक्ष गेलं. भलेही बिनविषारी साप आहे, पण मोठा साप बघून कामगार लोक घाबरतात. त्यांचं काम चालू राहावं म्हणून आपण त्याला रेस्क्यू केला. या छोडणे का छोड़ रहे क्यों?
नहीं.
नहीं
रहना ना, बिना दिल है. आपको डर लगता है? क्यों डर लगता है? ये लो हाथ लगाओ, अरे लगाओ, डर जाएगा आपका.
नहीं नहीं.
क्या करता है? कुछ भी नहीं करता.
अपना.
काय करतोय काका? तर माझे मित्र आहे मित्रांनो जयेश मातंग, ते पण सर्पमित्र आहेत. ते पण इथे आले आणि मी पण आले. लोकांनी काय केलं, मला पण फोन केला, त्यांना पण केला. साप निघतोय तर एकालाच फोन करा, कारण काय होतं प्रत्येकजण आपल्या हातची कामं टाकून येत असतं. तर ठीक आहे, आपण पॅक केला आता, त्याला पुन्हा निसर्गामध्ये मुक्त करूयात. आणि ह्या सगळ्यांचं आता बिंदास काम करा, पण तरी पण लक्षपूर्वक करा. त्याला दिशा सापडत नव्हती. जावा जावा जावा. हल्ला.